नमस्कार मंडळी, तर आज आपण कोकणातील खूप पारंपरिक आणि चवीला एकदम मस्त असा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे आंब्याचं रायतं. तर छोटे आंबे असतात जे बिटकीचे आंबे, त्यापासून हा पदार्थ बनवला जातो. ते हे हापूसच्या बिटकी आहेत. खरं म्हटलं तर हा पदार्थ रायवळ बिटकीपासून बनवतात, पण मला ते अवेलेबल झाल्या नाहीत. पण हापूसच्या घेताना हलक्या कच्च्या घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आंबटपणा असला पाहिजे, मगच हा पदार्थ चवीला खूप छान होतो. आंबट गोड तिखट अशी मस्त चव असते याला. तर सगळ्यात आधी मी एका कढईमध्ये ग्लासभर पाणी आहे ते उकळत ठेवलं आहे. आधी अर्धा तास मी साध्या पाण्यामध्ये ह्या बिटकी आहेत त्या भिजत ठेवल्या होत्या, त्याने त्याची उष्णता आहे ती बऱ्यापैकी कमी होते. आणि आता एका साईडला पाणी उकळतंय तोपर्यंत थोडासाच गूळ आहे तो मी किसून घेणार आहे. एकदम जरासाच घ्यायचा, कारण याच्यामध्ये ज्या आपण आंबे वापरणार आहोत त्याच्यामध्ये आंब्याचा स्वतःचा गोडवा असतो, त्यामुळे गूळ आहे तो एकदम कमी घ्यायचा. आणि छान पाण्याला उकळी आली की हे आंबे आहेत ते सगळे निथळवून याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी 5 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. खूप जास्त याला उकळवायचं नाही. 5 मिनिटाची वाफ देऊन झाल्यानंतर ते मस्त तयार होतात. सोबतच मी इथे 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या रायत्याला लसणीची खमंग अशी फोडणी बसते, याने खूप छान चव येते. छान अशी ठेचून घ्यायची लसूण आहे ती. आणि इकडे बघू शकता 5 मिनिटं झाले होते तर आंबे छान उकडले गेले. तर आता आपल्याला चिमट्याच्या साहाय्याने छान असे पाण्यातून निथळवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यांना 100% गार करायचं. एका बाजूला आपण ही प्लेट ठेवून देणार आहोत, कारण याच्यावरचं साल काढायला आपल्याला सोपं जातं. गरम गरम साल व्यवस्थित काढलं जात नाही, म्हणून आपल्याला यांना छान गार करून घ्यायचं आहे. तरी अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये छान गार होतात, बघू शकता. साल काढताना मात्र सर्वात आधी जो देठाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि तो बाजूला ठेवून बाकीची साल आहे ती काढून घ्यायची आणि व्यवस्थित साल निघते. सालीला लागलेला गर आहे तो आपल्याला कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. म्हणजे मी पन्याची एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले, त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं सालीचा जो गर आहे तो आपल्याला वेस्ट घालवायचा नाही आहे, कारण उकडलेल्या कैरीला किंवा आंब्याला जो साल असते त्याला गर खूप चिटकून राहतो, तो आपल्याला असा चमच्याच्या साहाय्याने काढायचा आहे. इझिली निघतो, बघू शकता, सहज निघतो. तर आता सगळ्या ज्या साली आहेत त्या मी सोलून घेणार आहे आणि त्यांचा गर काढून घेणार आहे. हा जो पदार्थ आहे तो आंबट गोड तिखट असा मस्त लागतो. तुम्ही जर कधी खाल्ला असाल तर तुम्हाला आवडतो का मला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर खाल्ला नसाल तर नक्की घरी एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर कोणी कोकणातून हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना हा व्हिडिओ म्हणजे ही रेसिपी आहे ती नक्कीच माहिती असणार. आणि कोकणामधील अशी कोणती क्वचितच व्यक्ती असेल ज्यांना आंब्याचं रायता आवडत नाही, कारण ज्यांनी कोकणामध्ये जन्म घेतला आहे त्यांनी लहानपणापासून हा पदार्थ खातच मोठे झालेले असतात. हे मात्र नक्की खूप छान चवीला लागतो, नक्की एकदा ट्राय करून बघा. मी ते सगळ्या सालीचा गर आहे तो व्यवस्थित असा काढून घेतला आहे, बघू शकता अगदी चमचा भरून भरून निघतोय गर.
तर एवढा गर निघाला होता सालींचा. आणि बाकी आपल्या कैऱ्या आहेत त्या म्हणजे आंबे आहेत ते मस्त असे शिजून तयार झालेले आहेत. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. सेम भांडं मी इथे क्लीन करून घेतलेलं आहे आणि याच्याखाली गॅस लावायचा आणि अगदी चमचाभर तेल घालायचं आहे, कारण 5 आंब्याचंच रायता आपण बनवतो, याच्यामध्ये तेल खूप यूज होत नाही, फक्त फोडणीपुरतंच घालायचं. बघू शकता अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तेल छान तापलं की चमचाभर मोहरी, चमचाभर जिरं घालायचं आहे. दोन्ही छान फुलल्यानंतर याच्यामध्ये लसूण घालायची आणि छान लसूण परतून घ्यायची, कच्चीही ठेवायची नाही आणि खूप जळवायची नाही. लसूण जर या रेसिपीमध्ये जळली तर पूर्ण जळकट स्मेल येतो आपल्या रेसिपीला, त्यामुळे लसूण हलकी व्यवस्थित परतून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट घालायचं, लाल काश्मीरी पावडर घातली, तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल तो घातलात तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला सगळे आंबे आहेत ते ॲड करायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा, नाही तर मसाले जळतात. वरून थोडंसं अर्धा पेलासारखं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे छान मसाले आहेत ते मिळून येतात आणि आपल्या आंब्यांच्या पल्पमध्ये छान असे मिक्स होतात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं 1-2 मिनिट. पाण्याला हलकी उकळी यायला लागली की मग आपण किसून घेतलेला जो गूळ होता तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त असा हे आंबट गोड तिखट खारट मस्त अशी चव येते, सगळ्या चवी मिक्स असतात त्याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं. गूळ आहे तो विरघळेपर्यंत आपल्याला याला शिजवायचं आहे आणि आपली रेसिपी आहे ती अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे, बनून तयार होते. बघू शकता याच्यामध्ये काही जण ओलं खोबरं घालतात, म्हणजे बऱ्याच ठिकाणी घातलं जातं, पण मला रायत्यामध्ये ओलं खोबरं आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर बघा किती छान असे आपले हे आंबे बनून तयार झालेले आहेत, मस्त लागतात चवीला. फक्त लक्षात ठेवायचं, जे आपण आंबा वापरणार आहे तो पूर्ण पिकलेला नसावा, बऱ्यापैकी आंबट असावा, मगच हे आंबट गोड छान लागतं. आणि आपली रेसिपी ते बनून तयार झालेली आहे. तुम्ही जर ही कधी खाल्ली नसाल तर नक्की घरी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडली का ते. आणि रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.